हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आता टायमिंग सांगेन तर सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत आणि इकडे मी बनवत आहे बटाट्याची भाजी. म्हणजे आज पुरी आणि भाजी खायचं आहे सगळ्यांना. म्हणजे कालपासूनच फरमाईश होती की सकाळी आम्हाला म्हणजे उद्या आम्हाला पुरी आणि भाजी खायची आहे. तर त्या हिशोबानंच इकडे मी तयारीत लागलेली आहे. म्हणजे नियोजन झालं ना की काय करायचं आहे सकाळी, तेव्हा ना पटकन आपण लागतो, नाहीतरी त्याच वेळेत विचार करा की काय करायचं आणि एक अर्धा तास तरी डोकं खराब होतं, मग त्यानंतर सुरुवात करायची. तर तसं करण्यापेक्षा तर ठीक आहे ना की उद्या काय बनवायचं हा नियोजन अगोदरच करून ठेवायचा. सगळ्यात मोठं काम हेच वाटतं मला की, अ, काय बनवायचं आहे ना हे विचार अगोदरच करून ठेवायचा की पटकन आपल्याला बनवता येतं ते. तर इकडे बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि ताटलीत काढून ठेवले. गार होतील तोपर्यंत मी इकडे भेंडीची भाजी बनवत आहे बाबांसाठी. आणि हे ज्यूस काल आणलेलं होतं आम्ही कॅन्टीनमधनं, खूप छान आहे. आणि इकडे दीपक प्यायला घेतलेला आहे. मला पण म्हणत आहे मम्मी थोडंसं पे, पण मला तितका फ्लेवर त्याचा आवडलेला नाही आहे. म्हणजे मी थोडंसं वेगळ्या फ्लेवरचं ज्यूस घेते जेव्हाही घेऊन येते, पण यावेळेस नव्हते तिथं म्हणून हे एकच आणलेलं होतं, थोडंसं वेगळंच लागत होतं मला. तर इकडं आमच्यासाठी चहा बनलेला आहे. तर योगेशला चहा आणि तोस दिलेला आहे. दीपक आणि दिनेश दोघंजण चहा तोस काहीही घेत नाहीत सकाळी. थोडीशी हळदी पावडर टाकून दूध घेत असतात, पण चहा किंवा तोस हे सगळं हे दोघंजणी खात नाही आहेत. पण मला मात्र चहा लागतो, म्हणजे हा दुसऱ्या वेळेचा चहा आहे मॉर्निंगचा. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण मॉर्निंगचा गरमागरम चहा घ्यायला. तर इकडे सगळेजण आम्ही चहा घेत आहोत आणि संग संग भाजीची तयारी होत आहे. आज एवढे जाणार आहेत परत गावी, कारण उद्या आहे त्यांचा पेपर, म्हणून थोडंसं लवकरच मी स्वयंपाक करत आहे. आणि हो, सगळ्यांसाठी वेगवेगळं मला बनवायचं आहे. Puri bhaji बनवत आहे, मुलं खातील, पण बाबा हे काहीच खाणार नाही आहेत. तर त्यांच्यासाठी भेंडीची भाजी, वरण भात, भाकरी हे स्वयंपाक बनत आहे इकडं. तर वरण भात मी अगोदरच बनवलेला आहे, सगळं उचलून मी खालच्या साईडला ठेवलेलं आहे, कारण किचन काउंटर खूप स्पेस धरतात हे, म्हणून खाली ठेवते जेही स्वयंपाक बनतो. आणि इकडे दूधही गरम झालं, चहा बनलेला आहे, जेही एक्स्ट्राचे भांडे झालेले होते ते टोपल्यात जमा करत आहे मी. आणि आता अगोदर मी इकडे भाजी बनवून घेते. खूप सारं लसूण मी सोलून ठेवलेलं आहे, कारण सकाळी घाई गडबड असते ना, आणि या वेळेमध्ये लसूण सोलणं म्हणजे खूप जास्त वेळ खाऊ काम होतं, म्हणून जेव्हाही वेळ भेटतो किंवा वेळ नसला तरी काढून मी लसूण सोलून ठेवत असते, कारण सकाळी होणार नाही आहे. तर इकडं लसूण वाटून घेतलेला आहे आणि इकडे भेंडीच्या भाजीला लसणाचा तडका मी दिलेला आहे आणि भेंडी टाकलेली आहे फोडणीमध्ये, परतून घेतलेला आहे. म्हणजे हे काट्याची भेंडी आहे, जी गावरान भेंडी असते ना ती आहे. आणि हे थोडंसं म्हणजे असं चिकट होते याची भाजी, त्यामुळे जास्त जणांना आवडत नाही, पण शरीरासाठी खूप छान असते हे भेंडी. तर याचं भरीत तरी खूप छान बनतं, पण भरीत काय मी बनवले नाही आहे. फोडणीमध्ये थोडा वेळ, अ, फ्राय केलं मी छान सॉफ्ट होईपर्यंत. नंतर सुके मसाले टाकले, जसं हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर टाकलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. परतून कमी गॅसवरती झाकून ठेवलेलं आहे आणि पाणी वगैरे मी काही टाकलेलं नाही आहे.
रेट करून फिक्स आहे.
जर तुम्हाला जास्त चिकट वगैरे वाटत असेल ना ही भाजी, तर थोडंसं ताक किंवा दही टाकायचं, म्हणजे भाजी छान बनते आणि चवीला पण छान होते.
तीस रुपये पाव किलो.
पण मी काहीच टाकलेलं नाही, फक्त तेलामध्ये भाजी फ्राय होत आहे.
तर इकडे ही जी कढई आहे ना, म्हणजे ही नॉनस्टिकी कढई आहे, त्यामुळे करपायचं किंवा कच्चं राहण्याचं कसलं टेन्शन आहे या कढईमध्ये. एकदम छान बनतात भाज्या कमी तेलामध्ये. तर भाजी बनत आहे इकडं, तोपर्यंत मी बटाट्याच्या भाजीची तयारी करत आहे. म्हणजे इकडं खूप सारे कांदे घेतलेले आहेत, कारण स्टँडमधले कांदे संपलेले होते. तर म्हटलं खूप थोडेसे जास्तच आणायचे आणि कांदे एक दोन खराब झालेले होते, मोड पण आलेले होते, तसे सगळे कांदे मी घेऊन आलेले आहे. आणि ते कांदे अगोदर मी इकडं यूज करत आहे, कारण राहणार नाही ते जास्त दिवस. जेव्हाही कांदे काढून आणते ना, अगोदर मोड आलेले किंवा थोडेसे मऊ वगैरे झालेले सगळे निवडून घेऊन येते, म्हणजे दुसरे कांदे खराब होणार नाही त्यानं. आणि हे दोघंजण गेले होते किराणा आणण्यासाठी, म्हणजे काही छोटी मोठी वस्तू संपतच असतात ना, ते आणण्यासाठी पाठवलेलं होतं. तर घेऊन आलेले आहेत. आता बघूया काय काय आणलेले आहेत. तोपर्यंत मी कांदे निवडले, स्टँडमध्ये ठेवले आणि एक दोन चार कांदे मी इकडे साल काढून घेतलेले आहेत आणि धुवून घेत आहे. तोपर्यंत दीपक बटाट्यावरची साल काढून देत आहे. तर अगोदर बघते मी किराणा काय काय आणलेला आहे. म्हणजे गव्हाचं पीठ दळून आणलेलं आहे, पण ते गव्हा म्हणजे ते पीठ ना व्यवस्थित येतच नाही आहे, दळून आणलेलं चपाती व्यवस्थित होत नाही आहे. तर त्यामध्ये मी काय करते, जे रेडीमेड पीठ भेटतं ना मार्केटमध्ये, ते मी मिक्स करून ठेवते थोडंसं. तर ते पाच किलोचं मी इकडं पॉकेट मागवलेलं आहे. आणि बाकीचा किराणा म्हणजे मसुरीची डाळ, शेंगदाणे, मिठाचे पॉकेट हे सगळं घेऊन आलेले आहेत. तर ते काढून बघत आहे की सगळं व्यवस्थित आलेलं आहे की नाही. तर आता हे सगळं मला डब्यात पण भरायचं होतं, पण आता आहे खूप घाई गडबड, तर आता मी काही भराभरी करणार नाही आहे. सगळं उचलून मी इकडं खाली ठेवते आणि दुपारी म्हणजे सगळं स्वयंपाक झालं, सगळ्यांचं जेवणं खाणं झालं, या सगळ्या कामापासून फ्री झाले ना, तेव्हा मी निवांत भरणार आहे. तोपर्यंत खाली उचलून ठेवते सगळं. आणि आता मला एक गव्हाचं पीठ पाहिजे, तर थोडंसं पीठ मी काढून घेते आणि बाकीचं सगळं उचलून ठेवणार आहे. तर दिनेश म्हणत आहे मिठाचं पॉकेट खूप महाग दिलेलं आहे मम्मी. तर मिठाचं पॉकेट तसं तरी दहा किंवा पंधरा रुपयाला असतं, पण तीस रुपयाला एक पॉकेट दिलेलं आहे मीठ. मी तेच म्हणत आहे इतकं महागाचं का आणलेलं आहे, पण त्याला माहिती नव्हतं. जेव्हा बिल बनलं तेव्हा त्याला कळालं की मीठ खूप महाग आहे, तरी पण त्याची क्वालिटी पण असेल. तर असो, इकडे मिठाचे पॉकेट सगळे वरती ठेवायला लावलेले आहेत, कारण आता डब्यामध्ये आहे मीठ, तर काढायचं नाही आहे मला. आणि पेरू ताईकडून आलेले होते, तर ते पेरूही मी काढून ठेवलेले आहेत एका ताटामध्ये, कारण खूप मोठ्या भांड्यात मी ठेवलेलं होतं आणि ते खूप स्पेस धरत होतं इथं. तर थोडाफार थोडाफार पसारा मी इकडे आवरत आहे, कारण किचन आहे आपली छोटी, खूप स्पेस धरतं इथे हे सगळा पसारा. तर एक एक पसारा मी व्यवस्थित ठेवत आहे, म्हणजे छान सेट करून ठेवलं ना तर कितीही पसारा असो जास्त दिसणार नाही आहे. पण आपण जिकडल्या तिकडे टाकलो ना खूप जास्त वाटतं सगळीकडे. तर इकडे सगळं थोडंफार मी आवरत आहे. संग संग मला कणिक पण मळायची आहे. तर योगेशला म्हणलं की तिकडे पिठाचे पोते दळून ठेवलेले आहेत, पीठ मी आणखीन कुठलेही भरलेले नाही, ना ज्वारीचं भरलेलं आहे ना गव्हाचं भरलेलं आहे. तर गव्हाचं पीठ घेऊन या, पण योगेशला समजलं नाही आहे, अगोदर ज्वारीचंच पीठ घेऊन आलेले होते. तर मी म्हणले की ज्वारीचं पीठ आहे, गव्हाचं घेऊन या. तर मग आम्ही तुम्हाला कसं कळालं, तर आपण दररोज ना तेच कामं करतो ना, त्यामुळे आपल्याला समजतं पटकन बघितल्यानंतर की हे कुठलं पीठ आहे, गव्हाचं आहे का ज्वारीचं आहे. तर परत मी इकडं दुसरं पीठ आणायला लावलेलं आहे. तर पीठ चाळून घेतलेलं आहे मी पूर्णपणे आणि त्यामध्ये थोडंसे जे मार्केटून आणलेलं पीठ आहे ना ते मिक्स केलेलं आहे आणि थोडंसं पीठ काढून ठेवणार आहे, म्हणजे इतकं मळायचं नाही आहे मला. आणि आता लावण्यासाठी लागणारच होतं. तर म्हटलं अगोदर इकडे भाजी बनवून घेऊया. बटाटेही दीपकनं सोलून ठेवलेले आहेत, कांदे चिरून घेतलेले आहेत, कढई ठेवलेले आहे, तेल घेतलेले आहे दोन चमचे. तेल छान गरम झाल्यानंतर मोहरी जिरं टाकलं, थोडंसं लसूण टाकलेलं आहे. म्हणजे लसूण टाकण्याची गरज नाही आहे, पण छान फ्लेवर येतो म्हणून थोडंसं टाकलेलं आहे. म्हणजे भेंडीच्या भाजी भाजीसाठी मी वाटलेलं होतं ना, थोडंसं जास्त झालेलं होतं, तेच मी थोडंसं टाकलं, परतून घेतल्यानंतर मी खूप सारे कांदे टाकलेले आहेत. आणि हो, यामध्ये हिरवी मिरची टाकलेली बारीक चिरून, भाजीला फ्लेवर छान येतो. पण हे मुलं ना खाण्यासाठी म्हणजे कसं आहे, मोबाईलमध्ये बघत बघत जेवण करतात आणि ती मिरची तोंडात गेल्यानंतर मग घरभर नाचत हिंडतात. म्हणून मी काय करते, एकतर हिरवी मिरचीची पेस्ट टाकते किंवा लाल मिरची पावडर टाकत आहे. तर असं फोडणी तयार झालेली आहे. म्हणजे कांदा छान परतून घेतला, नंतर कोथिंबीर टाकलेली आहे आणि सुके मसाले टाकलेले, जसं हळदी पावडर, धना पावडर, थोडीशी लाल मिरची पावडर, थोडासा मसाला टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकलं आणि जे बटाटे आहेत उकडलेले ते मॅश करून टाकलेले आहेत आणि छान परतून घेतलेला आहे. नंतर मी थोडंसं इकडं गरम पाणी टाकलेलं आहे, म्हणजे गार पाणी टाकायचं नाही आहे. म्हणजे भाजी थोडीशी सैल बनवली मी पुरीसोबत खाण्यासाठी. छान मिक्स करून घेतलं आणि कमी गॅसवरती झाकून ठेवलेलं आहे. थोडा वेळ आपल्याला झाकून ठेवायचा आहे कमी गॅसवरती. तोपर्यंत मी कणिक मळून घेते. तर यामधली जी कणिक आहे थोडीशी दीपकला काढून ठेवायला सांग, म्हणजे पीठ जे आहे ना कोरडं ते काढून ठेवायला सांगितलेले, बाकीचं सगळं मी इकडं मळून घेतलेलं आहे आणि थोडा वेळ झाकून ठेवूया. जोपर्यंत हे कणिक सेट होते तोपर्यंत मी भाकरी बनवून घेते. म्हणजे बाबांचं आवरलेलं आहे, जेवण करायला बसलेले आहेत आणि तसं तर पूर्ण स्वयंपाक झालेलाच आहे. इकडे फक्त बनवायचे ज्वारीच्या भाकरी आणि त्यानंतर मी पुरी बनवणार आहे. म्हणजे आता टायमिंग सांगितलं तर नऊ साडेनऊ वाजले सकाळचे आणि सगळ्यांना भूक लागलेली आहे आता. तर मला आता कुणाचं काय काय करणार, अगोदर मी भाकरी बनवते म्हणजे बाबांचं जेवण होईल, नंतर मी तुमच्यासाठी बनवेल. तर इकडं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, अगोदर मी भाकरी बनवून घेते आणि दीपकला म्हटलं तोपर्यंत तुम्ही सगळे मिळून पुऱ्या लाटून ठेवा, म्हणजे मी तळता येईल मला नंतर. पण कुणाला जमत नव्हतं, म्हणत होते नानू चालूच आहे त्यांचं, नाही मम्मी मला जमणार नाही, आम्ही निवांत जेवण करतो, तो अगोदर भाकरी बनव आणि बाबांना जेवायला वाढ. तर ठीक आहे म्हणलं, कारण आता निवांत पुरी बनवूया, कारण आता भाजी तर बनलेलीच आहे, सगळं स्वयंपाक बनलेलं आहे, फक्त भाकरी बनवायच्या आणि मग नंतर पुरी बनवायला घेणार आहे. आणि हो, आणखीन यांच्यासाठी टिफिन मी दिलेलं नाही आहे. विचार केला की आता भाकरी पुऱ्या सगळंच बनवूया, मग टिफिन भरून देऊया, यामध्ये थोडासा लेट होणार आहे पण काही हरकत नाही. तर दिनेश इकडे पेरू खायला घेतलेले आहे, तर दिनेशला म्हटलं की पुरी लाटून दे, तुला जमतं ना सगळं व्यवस्थित. तर म्हणत आहे मम्मी मला उगं तू फुगवू नको, मला जमणार नाही आहे, तू निवांत कर, नंतर सुरू आहे त्याचं. कारण बाहेर ना त्यांची चर्चा चालू आहे कुठल्या तरी ह्याच्यावरती काहीतरी सुरू असतं दिवसभर सगळं, त्यामुळे ते तिथं व्यस्त आहेत, म्हणून किचनचं आता काही करायला नको वाटतं. नाहीतर दीपक असो दिनेश असो कुठल्याही कामाला नानू करत नाही, ते किचनचा असो बाहेरचा असो, असं नाही की हे काम मुलीचं आहे हे मुलाचं आहे असं कधीच वाटत नाही यांना. तरी पण आता ते <laughs> दुसऱ्याच कामात व्यस्त होते, तर असू दे म्हणलं. मुलांचं मन कधी कधी करावं असं वाटतं, कधी कधी असं वाटतं की असू दे मम्मी तूच कर, थोडंसं निवांत कर, चालू आहे त्यांचं. ठीक आहे म्हणलं. इकडे मी ज्वारीच्या भाकरी अगोदर बनवून घेते, म्हणजे पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि जितकी पातळ पाहिजे तितकी भाकर पातळ थापून घेतलेली आहे. आणि तोपर्यंत लोखंडी तवा छान गरम झालेला आहे, तर त्यावरती मी भाकर टाकली, पाणी फिरवून घेतलं, आणि पलटून मी एकाच बाजूने व्यवस्थित सेकून घेतलं आणि नंतर पलटलेला आहे. म्हणजे भाकर ज्वारीची जेव्हा आपण सेकतो आलट पलट करत राहिलो ना भाकर कडक होते, फुलणार नाही आहे. तर आलट पलट सतत करायचं नाही, एका साईडनं आपण पलटल्यानंतर एका साईडला व्यवस्थित सेकून घ्यायचं आहे, मगच पलटायचं आहे. एकदम छान अशी भाकर बनवून तयार होते. आणि इकडे दुसरी भाकर मी अशाच प्रकारे बनवून घेत आहे आणि अगोदर बाबांना जेवायला वाढलेला आहे. म्हणजे विचार केला की आता दिवसभराच्या सगळ्याच भाकरी बनवून घेऊया. म्हणजे आता पुरी जी आहे ना आता एक वेळेला सगळेजण खातील, दुपारी तरी ज्वारीची भाकर, चटणी, दही, परत भाजी हे सगळं चालेल. इकडे भाकरी मी सगळ्याच बनवून घेत आहे. तोपर्यंत दीपकला म्हणलं की तू पुरी लाटून दे, तो आलेला आहे किचनमध्ये पुरी लाटण्यासाठी, पण त्याला काही व्यवस्थित जमत नव्हतं. दोन पुऱ्या लाटला, एकदम भारताचा नकाशाच केलेला होता, राऊंड शेप जमलेलंच नाही त्याला. तर असू दे म्हणलं आता, आता नको आता, कारण आता हे पण व्यवस्थित होत नाही आणि ते पण व्यवस्थित होत नाही, माझं लक्ष दोन्हीकडेही. तर यामध्ये काय होतं, एकही काम आपलं व्यवस्थित होत नाही. तर असू दे म्हणलं, मी निवांत करेन. आता भाकरी तर बनवून झालेल्याच आहेत, तर निवांत करूया. आता लेट झालेलाच आहे थोडासा, म्हणजे दहा वाजलेलेच आहेत आणि सकाळची वेळ ना इतकी फास्ट जाते ना, म्हणजे टाईम तर टाईमच्या हिशोबानं चालतं, पण आपल्याला कामं जास्त असतात ना यावेळी, त्यामुळे वाटतं की टाईम खूप फास्ट जात आहे. आणि इकडं बघू शकता खूप जास्त पसारा झालेला आहे. म्हणजे स्वयंपाक मी बनवत आहे, जेही भांडे असतात ना सगळी इकडं खाली जमा करत आहे, त्यामुळे खूप जास्त पसारा वाटतो, कारण ते भांडे क्लीन करायला तितका वेळ नाही आहे. पूर्ण स्वयंपाक झाला, जेवणं खाणं झालं की मग सगळ्यांचे भांडे एकत्र जमा होतात. जे आता सकाळी चहा झाल्यापासून हे भांडे जमलेले आहेत, तर म्हणलं एकत्रच क्लीन करूया. आणि आज योगेश पण जायला निघणार आहे, तर म्हणलं थोडंसं लवकर किचनपासून फ्री होऊ, म्हणजे कपडे वगैरे धुवायचे आहेत, म्हणजे योगेशचे कपडे पण धुवायला पडलेले आहेत, म्हणून म्हणलं सगळेच कपडे थोडंसं लवकर मशीनला लावूया. आणि आणखीन देवपूजाही झालेली नाही आहे, देवपूजा झाल्यानंतरच मी कपड्याचं काम करत असते. तर इकडं भाकरी सगळ्या बनवून घेतलेल्या आहेत मी आणि किचन काउंट स्वच्छ करून घेते, कारण खूप जास्त पीठ पीठ झालेलं आहे. जेव्हा आपण पीठ मळतो ना त्यावेळी थोडंसं पीठ उडतंच उडतं इथं. तर किचन मी स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि आता पुरी बनवून घेऊया. तर इकडं शेवटची भाकर आहे ते पण मी सेकून घेते आणि हे पीठ ना आणखीन थोडंसं मी मळून घेत आहे, म्हणजे छान सॉफ्ट करून घेतलेलं आहे. आणि छोट्या छोट्या लाट्या बनवून ठेवल्या आहेत, म्हणजे सगळ्या पुऱ्या एकसारख्या बनतील. आणि दोन पुऱ्या इकडे बनवून ठेवल्या आहेत दीपकने, पण खूप जास्त ते हडकलेले आहेत, म्हणजे जसं आपण तेलात टाकलो ना ते व्यवस्थित फुलणार नाही आहेत. तर मला असू दे म्हणलं ते पण आता यामध्येच मिक्स करूया आणि निवांत सगळ्या पुऱ्या बनवून घेऊ. कढई ठेवलेली आहे, तेल घेतलेलं आहे, यामध्ये तेल गरम होईल तोपर्यंत मी पुरी लाटून घेते. आणि आज मी पोळीपाट घेतलेलं नाही आहे, डायरेक्ट किचन काउंटरच मी इकडं पुरी लाटून घेतलेली आहे आणि सुपामध्ये ठेवले आहेत. म्हणजे एक चार पाच पुऱ्या मी बनवून घेते, तोपर्यंत तेल पण व्यवस्थित गरम होईल आणि मग पुऱ्या सगळ्याच मी सेकून घेणार आहे तेलामध्ये. तर इकडे एक चार पाच पुऱ्या मी बनवून घेतलेल्या आहेत आणि थोडंसं मी पीठ टाकून बघितलं की तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे की नाही, तर तेल छान गरम झालेलं आहे. तर पुरी पुरी टाकलेली आहे आणि आता सेकून घेऊया छान त्याला थोडंसं, म्हणजे चमच्यानं हे करायचं, म्हणजे थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे व्यवस्थित ते फुलली जाते. तर इकडं बघू शकता एकदम टम्म फुलून पुरी तयार आहे. तर दीपकला म्हटलं की आता सगळेजण जेवण करा, म्हणजे गरमागरम पुरी बटाट्याची भाजी तयार आहे आणि भूक पण सगळ्यांना लागलेली आहे. म्हणजे Puri bhaji हे मुलांची फेवरेट असते ना, त्यामुळे ना त्यांना म्हणजे कधी एकदाचं बनेल आणि कधी एकदाचं जेवण असं झालेलं आहे. तर इकडं मी चार पाच पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. अगोदर दिनेशला म्हटलं तू जेवण कर आणि टिफिन घेऊन जा आणि हे दोघंजण नंतर जेवण करतील. तर इकडे मी चार पाच पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत, बघू शकता एकदम छान टम्म फुलून पुऱ्या तयार आहेत. तर दिनेश अगोदर जेवण करत आहे आणि टिफिन भरून घेईल तो, म्हणजे Puri bhaji जेही बनलेलं आहे सगळं टिफिनला द्यायचं आहे मला, त्यामुळे थोडीशी घाई गडबड मी इकडं करत होते. तर अगोदर मी दोघांसाठी टिफिन भरून दिलेला आहे आणि आता म्हणले योगेशला आणि दीपकला तुम्हीही दोघंजण जेवण करा आणि बाकीच्या पुऱ्या मी इकडं बनवत आहे. म्हणजे सगळ्याच पुऱ्या मी बनवून ठेवते, जेवण करतील त्यानंतर देवपूजा झाल्यानंतर मी पण खायला घेईन. आता बघू शकता इकडं खूप जास्त भांडे झालेले आहेत, म्हणजे एक एक जेवण केलेले आहे, आता भांडे इकडे जमत आहेत ना, त्यामुळे खूप जास्त झाले. आणि हो, आज वातावरण ठीक आहे पण थंडी खूप वाजत आहे, खूप थंडी. <laughs> म्हणजे काय होतं ना, इतके दिवस आभाळ येत होतं, पावसाचं वातावरण व्हायचं आणि थंडी वाजायची नाही, पण आता खूप थंडी वाजत आहे आणि थंडीमुळेही कामं <laughs> लवकर होत नाही आहेत. म्हणजे सकाळनं असं होतं ना एकदम हुडहुडी भरल्यासारखं आणि कुठलंच कामं होत नाही असं झालेलं आहे. एकतर सकाळी घाई गडबड असते, कामाचा गोंधळ असतो आणि त्यामध्ये थंडीच्या दिवसामध्ये खूप जास्त लेट होतो, म्हणजे दुपारचे बारा कसे वाजतात ना अजिबात समजत नाही. तर इकडं पुऱ्या मी बनवत आहे, योगेश आणि दीपक दोघंजणही जेवण करत आहेत आणि मी गरमागरम पुऱ्या इकडं तळून देत आहे. तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण मॉर्निंगचा ब्रेकफास्ट करायला गरमागरम Puri bhaji तयार आहे. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. तर इकडं गरमागरम पुरी बनवत आहे आणि दोघांना जेवायला वाढत आहे आणि बाकीच्याही सगळ्या मी बनवून घेते आणि भांडे क्लीन करून घेते आणि अगोदर कपडे मशीनला लावते. म्हणजे ही सगळी कामं ना खूप इम्पॉर्टंट आहेत, अगोदर करते, मग त्यानंतर जे आहे ना मग पुढची तयारी मी करणार आहे. खूप जास्त कामं आहेत यावेळेत आणि गॅस पण संपलेलं होतं काल. काल काही दोन तीन दिवस झालं संपलेलं आहे, पण भरून आणणं काही झालेलं नव्हतं. तर आज दीपक जाऊन ते भरून घेऊन आलेलं आहे. आणि तसं तर सोमवारी कमलनगर बंद राहतं, त्यामुळेही ते राहिलेलं होतं. तिकडं सिलेंडर अगोदर लावलेला आहे, म्हणजे कधी कधी असं येतं ना की ते रेग्युलेटरला व्यवस्थित बसत नाही आहे, म्हणून अगोदर चेक केलेलं आहे आम्ही, मग ते व्यवस्थित बसलेलं आहे आता. तर झालेले किचनची कामं आवरलेली आहेत, कपडे मशीनला लावते.